Jai Shrikrishna, welcome to Varsha's kitchen. Video आवडत असतील तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरत जाऊ नका. आज काय झालं, आहोंनी हातामध्ये टिकवली मेथीची जुडी, मस्त ताजी ताजी होती. म्हणे असं काहीतरी बनव की ज्याच्यामध्ये भाजीची गरजच पडली नाही पाहिजे, इतकी टेस्टी आणि तोंडाला चव आणणारं बनव. मग मी काय केलं, अगोदर दोन कांदे कापून घेतले, मस्त एक लसणाचा गाठा सोलून घेतला, दोन हिरव्या मिरच्या ते एका मिक्सरच्या जारमध्ये बारीक करून घेतलं, काही पावडर मसाले एका ताटामध्ये काढून घेतले, एक चमचा धना पावडर, एक चमचा लाल तिखट, एक चमचा जिरा पावडर, अर्धा चमचा गरम मसाला, अर्धा चमचा हळद आणि गरम मसाला आणि धना पावडर आणि जिरा पावडर जर तुम्ही टाकली ना तर एकदम टेस्टी होते. आता मेथीची जुडी मस्त निवडून घेतली आणि बारीक चिरून दोन ते तीन पाण्याने स्वच्छ धुवून घेतली मिठाच्या पाण्याने, कारण त्याच्यामध्ये बरेचसे बाहेरून लोकांचे हात लागतात, मार्केटमध्ये असते, परत औषधी फवारणी असते, त्याच्यामुळे कोणत्याही भाज्या मिठाच्या पाण्याने धुवून नंतरच वापरायचा, जेणेकरून आपलं आरोग्य हे चांगलं राहील. कारण पालेभाज्या जेवढ्या खाणं चांगल्या आहेत तेवढंच त्याची काळजी घेणंही खूप चांगलं आहे. आणि नंतर एक छोट्या वाटीने एक वाटी मी इथे तीळ वापरलेले आहे आणि आपण जी मिक्सरमधून एक बारीक पेस्ट काढली होती त्याच्यामध्ये, सॉरी एक स्किप झाला, त्याच्यामध्ये एक आल्याचा तुकडासुद्धा फिरवत जा. चवीपुरतं मीठ टाका आणि एक चमचा तेल टाका आणि अर्ध्या अर्धी वाटी दही, अर्धी वाटी दही टाकायचं आणि ते अगोदर हाताने मिक्स करून घ्यायचं. म्हणजे याला गोड, आंबट, तिखट आणि मसालेदार अशी मस्त चव येते. आणि व्यवस्थित मिक्स करून घ्या अगोदर हाताने, म्हणजे मेथीची भाजी ते पिठामध्ये व्यवस्थित घोळल्या जाते आणि बारीक पण अजून होते, जे जेणेकरून आपण हाताने कुस्करून घेतली तर. नंतर काय करायचं, एक वाटी पाणी वापरायचं. अगोदर पाणी थोडं थोडं वापरायचं, कारण त्या दही त्यालासुद्धा पाणी सुटत असतं, भाजीलासुद्धा पाणी सुटतं, म्हणून पाणी थोडं थोडं वापरायचं. कारण याचा डो जो आहे एकदम पातळ नाही बनवायचा, असा घट्ट घट्ट बनवायचा. परत एक वाटी आवश्यकतेनुसार मी पाणी वापरलं आणि अशा पद्धतीने ते मिक्स करून घेतलं. आता त्याचा व्यवस्थित डो बनवल्यानंतर त्याला काय करायचं, वरतून तेल लावायचं आणि खालून म्हणजे सगळ्या बाजूने त्याला तेल लावून ठेवायचं, जेणेकरून त्याचे पराठे एकदम मस्त येतात आणि खायला एक मऊसूत लागतात. आता याला रेस्टला ठेवायचं, एक पाच मिनटं झाकून ठेवा. पाच मिनटं झाकून ठेवल्यानंतर करायला घ्या. आता त्याची काय करायची, एक लाटी घ्यायची, अशी मोठी लाटी जशी आपण पोळीला घेतो त्याच पद्धतीने घ्यायची. त्याला थोडंसं प पिठामध्ये डीप करून घ्यायचं, कारण ते हाताला चिकट चिकट लागतं म्हणून. नंतर काय करायचं, जसं आपण त्याला असं कोलपाटावर गोल गोल फिरवून घ्यायचं, गोल लाटी बनवायची, पीठ लावायचं, परत थोडंसं असं लाटून घ्यायचं आणि काय करायचं, ह्याच्यामध्ये आतमध्ये तेल भरायचं. तेल का बरं भरायचं, कारण पराठ्याला जर तुम्ही आतून तेल भरलं ना तर तो मऊ मऊ होतोच आणि कितीही वेळ जरी ठेवला ना तरी तो कडक होत नाही, सॉफ्ट राहतो आणि कधीही खायला खमंग लागतो. अशा पद्धतीने मी त्याची चौकोनी घडी करून आपण जशा पोळीच्या करतो त्याच पद्धतीने घेतलं आणि त्याला परत असं थोडंसं पीठ लावलं वरतून आणि तुम्हाला जो शेप आवडतो तो शेप त्या शेपने हे लाटून घ्या. कारण काय होतं ना, कधी कधी आपल्याला जेवणामध्ये असं काही वाटतं खायला की म्हणजे हे बनवलं की याच्यासोबत भाजीची गरजही नाही तुम्हाला, तुम्ही गरम गरम खमंग तसेच खाऊ शकता.
अशा पद्धतीने मी याचा गोल शेप बनवून घेतलेला आहे आणि याला वरतून परत थोडंसं तेल लावायचं. नॉनस्टिकी पॅन गॅसवर गरम करायला ठेवायचा. नॉनस्टिकी पॅन थोडासा गरम झाल्यानंतर आपला पराठा जो आहे तो त्याच्यावर आपल्याला टाकून द्यायचा आहे. एकदम मस्त होतो, चविष्ट होतो आणि पौष्टिक पण आहे खायला. मुलांना डब्यामध्ये द्यायचं असलं किंवा मिस्टरांना डब्यामध्ये द्यायचं असलं तरीही उत्तम आहे. अशा पद्धतीने मी दोन्ही पण भाजून घेतल्यानंतर पराठ्याला एक लक्षात ठेवायचं, थोडंसं भाजल्यानंतरच डबल तेल लावायचं. आता याची एक साईड भाजून घेतली, नंतर त्याला मी वरतून असं ऑइल थोडंसं ग्रीस केलं, सगळीकडे ऑइल ग्रीस करायचं आणि नंतर परत पालटून घ्यायचा मागच्या साईडला पण, मागच्या साईडला भाजून पण त्याला आपल्याला थोडंसं ऑइल ग्रीस करायचं. काय होतं ना, म्हणजे तेलाने मऊसूत राहतात आणि ओठाने चावतील इतके नरम होतात ते. मी परत वरतून तेल लावलं आणि त्याला असं ग्रीस केलं. आणि व्हिडिओ पूर्ण पाहत जा, कमेंट करत जा. कमेंट केली म्हणजे तुम्ही लाईक पण करत जा आणि कमेंट केली म्हणजे मला कळतं की तुम्ही माझी रेसिपी पूर्ण पाहिली. अशा पद्धतीनं मी पोनी दोन्ही साईडनं तेल लावून त्याला व्यवस्थित भाजून घेत आहे आणि पटापट पालटायचं, जास्त वेळ ठेवायची नाही एक साईड, म्हणजे ते कडक होते. पोळीचं पण तसंच असतं, जर आपण पोळी पटापट पालटून भाजली ना तर पोळी कडक होत नाही आणि मऊसूत राहते. अशा पद्धतीने दोन्ही साईड मी पटापट भाजून घेतलं त्याच्या. बघू शकता खायला किती किती मस्त दिसत आहे तो, दिसायलाच खूप छान झाला होता. अशा पद्धतीने मी बाकीचे पण सगळे पराठे बनवून घेतले होते. आता याच्यासोबत आम्ही खायला फक्त लोणचं लिंबू घेतलं होतं, गुळाचं लिंबाचं लोणचं, वरतून तूप लावून सर्व करत जा, खूप मस्त होते. नवरोबांनी भाजी मागितलीच नाही, मग म्हणे खरंच तू खूप छान केली. आणि तुम्हाला माझी रेसिपी कशा वाटतात ते पण मला कमेंट करून नक्की सांगत जा. हे मी गुळा लिंबूचं लोणचं आहे आणि आंब्याचं लोणचं आणि हिरव्या मिरचीचं लोणच्यासोबत सर्व केले. अशा छान छान रेसिपीसाठी लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरत जाऊ नका आणि कमेंट करून पण सांगत जा तुम्हाला माझी रेसिपी कशा वाटतात. तर thank you, bye.